भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघ आणि या राज्यस्तरीय अधिवेशनाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्राचे व्हिजनरी मॅन, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र देशात क्रमांक 1 वर आणण्याचं व्हिजन आहे, असे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी, आपले लोकप्रिय आमदार आणि या कार्यक्रमाचे संयोजक प्रणय फुकेजी, प्रवीण दटकेजी, मोहन मतेजी, विनायकराव दानीजी, वामन बाळासाहेब शिंदेजी, श्रीकृष्ण साळुंकेजी, भुंगराजजी परशुरामकर आणि या व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी आहे. अजून एक लाडकी बहिणी या योजनेचा कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. 50,000च्या वर महिला बहिणी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादांना रक्षाबंधनाकरता या ठिकाणी आल्या आहेत. बंधू भगिनींनो, मी या कार्यक्रमाला दोन अत्यंत आग्रहाने दोन विषयाचा आग्रह होता. पहिला आग्रह होता प्रणयचा आणि सर्वांचा की देवेंद्रजी जेव्हा 2009 नंतर महाराष्ट्रात आपलं सरकार नव्हतं, 9 ते 14 या काळामध्ये आमच्या विदर्भातले मोरे पाटील वगैरे सर्व त्या काळामध्ये आपण विरोधी पक्षामध्ये होतो. आपल्या पोलीस पाटलाचं मानधन वाढवा याकरता पूर्ण विधानमंडळाच्या सह्या घेणे, विधिमंडळात आपण त्या ठिकाणी प्रश्न लावून घेणे याकरता फार मोठी त्या ठिकाणी आमच्याकडनं एक काम होण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातनं मग पोलीस पाटलांच्या परिवाराची आमचे संबंध निर्माण झाले. आणि दुसरं या कार्यक्रमात माझा येण्याचा संबंध असा आहे, कारण जेव्हा तुम्ही सांगत होते देवाभाऊ आगे बढो, देवेंद्रजी आगे बढो, माझाही हात वर होता, कारण मी पोलीस पाटलाचा नातू आहे आणि पोलीस पाटलाच्या कुटुंबाला न्याय देवेंद्रजींनी दिला, देवाभाऊनी दिला, म्हणून मी त्यांचं तुमच्यासोबतही माझा हात वर होता. खरं तर माझे आजोबा 51 ते 56 या काळामध्ये पोलीस पाटील होते.
देवेंद्रजी, 56 ते 62 पर्यंत माझे आजोबा हे पोलीस पाटील सर्कल होते आणि त्यामुळे या परिवारातला मी आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचा गावगाडा हा आपल्या पोलीस पाटलांनी चालवला आहे. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेमध्ये मोठा सहभाग आपल्या परिवाराचा, तुमचा सर्वांचा आहे. माझ्या आजोबापासून मी बघतो आहे आणि गावाचंही जे पान आहे ते पोलीस पाटलाशिवाय हलूच शकत नाही, असाही काळ आत्ताही आणि तेव्हाही होता. गावाची जत्राही असो छोटी, एखादी यात्रा भरत असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल, तर पोलीस पाटलाची परवानगी असल्याशिवाय तिथला पोलीस इन्स्पेक्टर परवानगी देत नव्हता. असाही काळ आपण बघितला. तर आपण विचार केला, पोलीस पाटलाशिवाय गावाला शानच राहत नाही, पोलीस पाटलाच हा शान आहे. आणि त्यामुळं एक मोठं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या सर्वांच्या पदाला आहे. आजचा महाराष्ट्र जो संपन्न दिसतो आहे, या महाराष्ट्राच्या संपन्नतेमध्ये पोलीस पाटलांचा अत्यंत मोठा रोल राहिलेला आहे. हा महाराष्ट्र समृद्ध करण्यामध्ये पोलीस पाटलाचा मोठा मोठा रोल राहिलेला आहे. गावातले उद्योजक असतील त्यांना सुद्धा पोलीस पाटलांचा मोठा सपोर्ट आहे. गावाची अर्थव्यवस्था मजबूत करायची असेल तर पोलीस पाटलांचा सपोर्ट असल्याशिवाय गावामध्ये उद्योग येत नाही, कारण एक मोठं संरक्षण पोलीस पाटलांचं असतं आणि म्हणून नागरिकांना, उद्योजकांना सुरक्षित पोलीस पाटलामुळे वाटतं. आमच्या आजोबाच्या काळापासून बघतो आम्ही की पोलीस पाटील जर असेल तर त्या ठिकाणी खूप मोठी त्या ठिकाणी सपोर्ट आपल्या परिवाराला असतो आणि त्यामुळं सरकारमधल्या अत्यंत संवेदनशील विषयामध्ये पोलीस पाटलांनी आपण सर्व काम करतो. खरं तर मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजी 2014ला मुख्यमंत्री झाल्यानंतर खरा न्याय पोलीस पाटील परिवाराला भेटणं सुरू झाला. मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो, मी बघितलंय की जेव्हा जेव्हा पोलीस पाटलाचा प्रश्न आला, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून जो जो विचार त्यांच्या समोर आला तो तो न्याय देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्रजींनी केला आहे. आणि त्यामुळं देवेंद्रजी, आता मी काही जास्त वेळ बोलणार नाही, कारण मला अनेक गोष्टी पोलीस पाटलाबद्दल बोलायच्या होत्या, पण पुढचा कार्यक्रम आहे. पण पक्षाचा अध्यक्ष आहे आणि पोलीस पाटील परिवाराचा आहे, त्यामुळं पक्षाचा अध्यक्ष म्हणून आणि पोलीस पाटील परिवाराचा व्यक्ती म्हणूनही मी बाकी तर मागण्या साळुंके पाटलांनी सर्वांनी मांडल्या आहेत, पण मी आज आपल्याला विनंती करतो की पोलीस पाटलाची सेवानिवृत्ती 60 ऐवजी 65 केली पाहिजे.
राज्याचा अध्यक्ष म्हणून विनंती आहे आणि पोलीस पाटलाचा परिवार म्हणून विनंती आहे. त्यामुळे एवढं आज मात्र आपण करावं, बाकी मागण्याबद्दल आपण नक्की विचार करावा. पुन्हा एकदा मी पोलीस पाटील महासंघाचे प्रणय फुकेजी आणि संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद चंद्रशेखरजी. बावनकुळे साहेबांनी एक नवीन माहिती त्यांच्याबद्दल आज प्राप्त झाली.